छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आठ दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे मराठा कुणबी जातीला कायम टिकाऊ आरक्षण शासनाने मिळवून देण्याकरिता अंतरवाली सराटी येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील उपोषणास आठ दिवसापासून बसलेले आहे. या उपोषणास पाठिंबा आणि त्यांच्या प्रकृतीबाबत जालना जिल्ह्यासह सर्व स्तरावर, राज्यस्तरावर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा आणि पाठबळ मिळावं म्हणून जागोजागी आंदोलन करण्यात येत आहे. तरी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांना कळवलंय की रोडवर आंदोलन करू नका, कारण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची सराव परीक्षा चालू आहे. विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ देऊ नका. आपण आपले उपोषण परत घ्या. मराठा कुणबी जातीला शासनाने आरक्षणाचा धोका दिलाय. मराठा तरुण, वयोवृद्ध, महिला, शेतकरी, पुरुष भेट घेण्यासाठी दररोज हजारोंच्या संख्येने उपोषणस्थळी दाखल होत आहेत. मराठा समाजाचा ग्रामीण भागातील वयोवृद्ध, महिला, शेतकरी यांना शासनाच्या विरोधी घृणा, रागरोष निर्माण झाला असून अंतरवाली सराटी येथील वयोवृद्ध शेतकरी महिला विमलबाई तारक, लक्ष्मण बोडके, वैजापूर येथील मराठा योद्धा अजय पाटील, बालानगरचे ज्येष्ठ पत्रकार रामनाथ गोरडे यांनी आमच्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र या चॅनलच्या औरंगाबाद पैठण प्रतिनिधी सत्तार शेख यांच्याजवळ आपल्या भावना व्यक्त करत होते. पाहुयात.
इमालबाई लिंबाजी तारक.
राहणार?
राम आंतरवाली.
बरं, केव्हापासून आंदोलन केलं दादांनी चालू?
आणि आता हे सहा आठ रोज झाले दादाला.
याच्या हां.
पहिले सतरा दिवस, एक नऊ दिवस.
बरं, इथं कोणी भेट दिली की इथं नऊ दहा दिवसात?
मस आले ते लोक पहिल्यांदा.
मंत्री?
पहिले मस येऊन गेले.
नाही, आत्ता.
आता नाही आले अजून. आता एक कोण आला तर आपलं नाव येत नाही त्यांचे.
बरं, का दादा सध्या काय?
आता दादा सध्या आणून ते दादा उपाशी आहे. सात आज नऊ दहा रोज झाले. दादाची कोणी काळजी घ्यायना. कस काय करायचं, कवर लांबाचं हे किती क दिवस झाले, सहा महिने झाले. का म्हणून आरक्षण देईना ह्यो सरकार, कशाबद्दल देईना? आमचे लेकरं बाळ रडते पडते हे होते. आमचे लेकरं उपाशी तापाशी दादा जवळ रडते, सारे रडते पडते. पाणी घ्या म्हणतो दादा, पाणीसुद्धा घ्यायना, खायना पिना. कसं करते, कवर चालून द्यायचं हे? काय आता या सरकारला काय करायचं सांगा. आता या सरकार निर्णय का घ्या, एक द्या काहीतरी करा या सरकाराना. कामून करीना, कशाबद्दल करता? आमचं माणूस मेल्यावर देतो ह्यो, मग काय करायचं आम्हाला आरक्षण कशाबद्दल? याचं का आम्हाला फुकट आमचे कामं करू करून मराठच्या बारे आल्या, आमचं खुरपू खुरपू मराठच्या बारे आल्या. आमच्या लेकराला शिक्षण नाही, आमच्या लेकराला फलानं नाही. हे का क- देईना, काय हे करीना, कशाबद्दल आडीला येणार, कशाबद्दल नाही?
पाऊस पाणी.
याचं का पहा कसं आहे, कस का पहा. एक किलो तांदूळ अजून म्हणतो आम्हाला तसंच राहा, कवर राहायचं, कवर कामं करायचे. दहा रुपये रोजार दोनशे रुपये कवर करायचे कामं आम्ही.
फुकट
आमचं गेलं औषध, पण आमच्या पुढे लेकरं आहेत ना.
फुकटचे तांदूळ किती होते?
आ तांदूळ फुकट किलो किलो तांदूळ समजलं ना आपल्याला, याय ना राशनचे घुगऱ्या बालवाडीतले त्याच्यावरच आहे ना आपण. मग आता कवर राहायचं, हे कवर करायचं. मग आता पुढं तर आमचं नाताचं करा ना सोयी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.